महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे विधेयक सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजात आणि माध्यमांमध्ये चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. या कायद्याच्या माध्यमातून सरकारचा सर्वसामान्य नागरिकांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न आहे, अशी चर्चा सुरू आहे. हे विधेयक नक्की काय आहे? या कायद्याची गरज का भासली? काय आहे याचे संभाव्य धोके? या सगळ्याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार पंचवीस हे राज्य सरकारने प्रस्तावित केलेले एक विधेयक आहे. आज राज्य विधिमंडळात हे बिल सादर करण्यात आले. या कायद्याअंतर्गत सरकारला काही विशेष अधिकार दिले जातात, जे सार्वजनिक सुव्यवस्था, सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्थेच्या रक्षणासाठी उपयोगी ठरू शकतात, असा दावा सरकारकडून केला जातोय. महाराष्ट्र सरकारने विधानसभेत मांडलेल्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात सर्वात आधी विरोध केला तो Vanchit बहुजन आघाडीने. त्यासाठी राज्यभरातून या विधेयकाविरोधात हरकती नोंदवण्यात आल्या. राज्य सरकारचे हे पाऊल संविधानाच्या मूलभूत रचनेवर, व्यक्ती स्वातंत्र्यावर आघात असल्याचे Vanchit बहुजन आघाडीने म्हटले आहे. काय आहे हे विधेयक समजून घेऊया. सरळ भाषेत सांगायचं झालं तर कुठलाही संभाव्य गुन्हा घडण्याआधी संबंधित व्यक्तींवर कारवाई करता येते. या विधेयकात खालीलप्रमाणे मुख्य तरतुदी आहेत. प्रतिबंधात्मक अटक. एखाद्या व्यक्तीवर सरकारला जर संशय आला की त्याचं वर्तन जनतेच्या सुरक्षेसाठी धोका आहे, तर त्याला कोणत्याही न्यायालयीन सुनावणीशिवाय तीन महिन्यापर्यंत अटक केली जाऊ शकते. अटकेविना न्याय. गरज भासल्यास ही अटक सहा महिने किंवा वर्षभरापर्यंत वाढवली जाऊ शकते, पण त्यासाठी विशेष समितीची संमती घ्यावी लागते. अशा व्यक्तींची नावे सरकार स्वतःच्या यादीत टाकू शकते, ज्यामुळे त्या व्यक्तीच्या हालचालींवर सरकारी नजर ठेवली जाऊ शकते. निवडणूक लढण्यावर किंवा प्रवासावर बंदी. अटक केलेल्या व्यक्तीवर सार्वजनिक पदासाठी निवडणूक लढवण्यावर बंदी घालण्याची तरतूद आहे. गुप्तचर यंत्रणा अधिक अधिकार. पोलीस आणि गुप्तचर संस्थांना विना वॉरंटी छापा, फोन टॅपिंग आणि डिजिटल सर्वेक्षण करण्याचे अधिकार मिळतात. याला जोरदार विरोध होत आहे. विरोधी पक्ष, मानवाधिकार संघटना, पत्रकार संघ आणि सामाजिक कार्यकर्ते या कायद्यावर गंभीर आक्षेप घेत आहेत. मुख्य आक्षेप: अस्पष्टता आणि दुरुपयोगाची शक्यता. प्रास्ताविक कायद्याच्या मसुद्यात बेकायदेशीर कृत्यची व्याख्या अत्यंत अस्पष्ट आणि मोगम आहे, ज्यामुळे सरकारला शांततापूर्ण विरोध किंवा टीका करणाऱ्यांवरही कारवाई करण्याची मोकळीक मिळू शकते. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटना स्वातंत्र्य आणि शांततापूर्ण निषेधाचा अधिकार भारतीय संविधानातील अनुच्छेद एकोणीस आणि एकवीस हा धोक्यात येऊ शकतो. न्याय अधिकारासाठी लढणाऱ्या संस्था, संघटना, पत्रकार, कार्यकर्ते व दलित, आदिवासी, अल्पसंख्यांना असुरक्षित करणारा हा कायदा आहे. चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण अधिक मजबूत केले आणि केंद्र व राज्य सरकारचा हस्तक्षेप मर्यादित करते. लोकशाही आणि मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ची घटना दुरुस्ती महत्वाची आहे. प्रशासनाला अमर्यादित हक्क देण्यास ती मज्जाव करते. या कायद्यात सर्व गुन्हे हे दखलपात्र आणि जामीन अयोग्य आहेत. बेकायदेशीर संघटनेचा सदस्य म्हणून सात वर्षापर्यंत कारावास आणि पाच लाख रुपयापर्यंतचा दंड असणार आहे. या संघटनेचा सदस्य नसला तरी संघटनेला मदत करणे, निधी गोळा करणे किंवा आश्रय देणे यांसारख्या कृत्यांसाठी दोन ते तीन वर्षाचा कारावास आणि दंड या कायद्यात आहे. बेकायदेशीर कृत्यांशी संबंधित मालमत्ता जप्त करण्याचा अमर्यादित अधिकार पोलीस व जिल्हा अधिकारी यांना देते. सरकार ही सर्व प्रक्रिया एक सल्लागार मंडळ स्थापन करून करेल. या मंडळात जे उच्च न्यायालयाचे जज होऊ शकतात असे तीन लोक असतील व ते सरकार समर्थन असू शकतात. न्यायालयीन प्रक्रिया बाजूला ठेवली जाते. कोणत्याही व्यक्तीला अटक करण्यासाठी पुरावा न देता कारवाई केली जाऊ शकते. सरकारला कोणताही व्यक्ती धोका आहे हे ठरवण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. हे कायद्याच्या मूलभूत तत्वांना विरोधात आहे. विचार स्वातंत्र्यावर गदा. सरकार विरोधी मत व्यक्त करणाऱ्या कार्यकर्त्यांवर, पत्रकारांवर, आंदोलनकर्त्यांवर याचा गैरवापर होण्याची मोठी शक्यता आहे. पूर्वग्रह दूषित कारवाई. काही समाज घटक किंवा विशेषतः अल्पसंख्याकांवर हे कायदे वापरले जाऊ शकतात अशी भीती व्यक्त केली जाते. या कायद्यांचे बराच वेळ गैरवापर झाल्याचे अनेक उदाहरणांमधून समोर आले आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात असे विधेयक आणणे म्हणजे धोकादायक पाऊल आहे असं काही विचारवंतांचं मत आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे नावाने जरी लोकांच्या सुरक्षिततेसाठी असलं तरी त्याचा गैरवापर होण्याची मोठी भीती व्यक्त केली जात आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.